महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक 1 ऑगस्ट 2025ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा आहे बघा, हर घर तिरंगा 2025 साजरा करण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयाच्या संदर्भातील पत्राची प्रत त्यासोबत सहपत्राच्या प्रतीसह या पत्रासोबत संलग्न करण्यात आली आहे. संदर्भातील पत्रान्वये असे कळवण्यात आले आहे की यावर्षी हर घर तिरंगा अभियान हे दिनांक 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2025 या कालावधीमध्ये तीन टप्प्यामध्ये आयोजित करण्यात आले आहे. आता हे तीन टप्पे कोणते हे मी तुम्हाला दाखवणार आहे. सदर तीन टप्प्यामध्ये करावयाचे कार्यक्रम हे सदर पत्रासोबतच्या परिशिष्टामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. संदर्भातील पत्रातील सूचनानुसार हा हर घर तिरंगा अभियान राबवण्याबाबत आपल्या सर्व सर्व संबंधितांना सूचना देण्यात याव्यात ही विनंती. आता ते तीन टप्पे कोणते आहेत या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. मला असे सांगण्याचे निर्देश देण्यात आले आहेत की हर घर तिरंगा मोहीम आझादी का अमृत महोत्सवाच्या अंतर्गत सुरू करण्यात आली होती, जेणेकरून लोकांना भारताच्या स्वातंत्र्याचे दर्शन घडवण्यासाठी तिरंगा घरी आणण्यास आणि तो फडकवण्यासाठी प्रोत्साहित केले जाऊ शकेल. या मोहिमेचा उद्देश नागरिकांना त्यांच्या घरी राष्ट्रध्वज फडकवण्यासाठी आणि तिरंगेशी वैयक्तिक आणि भावनिक संबंध निर्माण करण्यास प्रोत्साहित करणे असा आहे. यावर्षी हर घर तिरंगा मोहिमेअंतर्गत 2 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2025 पर्यंत खालील तीन टप्प्यात आयोजित केले जाणार आहेत. दुसरा टप्पा आहे 2 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट 2025. दुसरा टप्पा आहे 9 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट 2025, हा दुसरा टप्पा. तिसरा टप्पा आहे 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट 2025. हे असे तीन टप्पे आहेत. या तीन टप्प्यात करायच्या तीन उपक्रमांची माहिती परिशिष्ट 1 मध्ये दिली आहे. तर कोणकोणते आपल्याला उपक्रम घ्यायचे ते तुम्हाला मी सांगणार आहे. तुमच्या राज्य, केंद्रशासित प्रदेशातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना मोहिमेच्या दरम्यान त्यांच्या घरी भारतीय राष्ट्रध्वज फडकवण्यासाठी, बघा, प्रत्येकाच्या घरी आपल्याला राष्ट्रध्वज फडकवायचा आहे आणि ही जी वेबसाईट दिली आहे या वेबसाईटवर तिरंगासोबत एक सेल्फी अपलोड करायचा आहे आणि प्रमाणपत्र आपल्याला डाउनलोड करायचं आहे. भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त तुमच्या राज्य, केंद्रशासित प्रदेशातील सर्व सरकारी आणि सरकारी अनुदानित शाळांमधील ध्वजारोहण समारंभ आयोजित करण्याचे निर्देश जिल्हा शिक्षण अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. राष्ट्रध्वज प्रदर्शित करताना भारतीय ध्वज संहिता 2002 हे पालन केले जाऊ शकते. स्वातंत्र्य दिन सोहळा 2025 अधिक सहभागी आणि व्यापकपणे साजरा करण्यासाठी तिरंगासोबत सेल्फी, प्रभात फेरी, तिरंगा रॅली, बाईक आणि सायकल रॅलीसह तिरंगा प्रदर्शने तसेच इतर तळागाळातील जन भागीदारी उपक्रम देखील हाती घेतले जाऊ शकतात. जे जे टप्पे आहेत त्याचे आपल्या शाळेमध्ये कोणकोणते उपक्रम घ्यायचे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, जो पहिला टप्पा आहे 2 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट शाळेच्या, त्यात कोणकोणते उपक्रम आपल्या शाळेमध्ये घ्यायचे? तर शाळेच्या भिंती आणि फलकांना तिरंगा प्रेरित कलाकृतींनी सजवणे, शाळामध्ये तिरंगा रांगोळी स्पर्धा आयोजित करणे, सैनिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांना राखी पाठवण्यास मदत करण्यासाठी टपाल विभागाच्या समन्वयाने तिरंगा राखी बनवण्याच्या कार्यशाळा आणि स्पर्धा आयोजित करणे. 2 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट सैनिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या पत्रे पाठवण्यासाठी सुविधा देण्यासाठी टपाल विभागाच्या समन्वयाने विद्यार्थ्यांनी सशस्त्र दल आणि पोलीस कर्मचाऱ्यांना उद्देशून पत्रलेखन मोहीम आयोजित करा. आणि हे MyGov या प्लॅटफॉर्मवर तिरंगावर राष्ट्रीय प्रश्नमंजुषेत सहभागी होण्यासाठी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करणे. शैक्षणिक संस्थांमध्ये सांस्कृतिक मंत्रालय प्रदान केलेल्या प्रदर्शनाचे प्रदर्शन या वेबसाईटवर डाउनलोड करण्यात येणार आहेत. म्हणजेच हे 2 ऑगस्ट ते 8 ऑगस्ट हा जो पहिला टप्पा आहे, या पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला अशा प्रकारचे उपक्रम घ्यायचे आहेत. नंतर दुसरा टप्पा आहे बघा, तो 9 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट तिरंगा यात्रा काढायची आहे, तिरंगा रॅली काढायची आहे, ते विद्यार्थ्यांना त्यामध्ये सहभाग घडवून आणायचा आहे. नंतर तिसरा टप्पा हा शेवटचा टप्पा आहे बघा, 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट. तर सर्व शाळांमध्ये ध्वजारोहण समारंभ आयोजित करायचे. 13, 14, 15 या 3 दिवस विद्यार्थ्यांना सेल्फी विथ तिरंगा क्लिक करण्यास आणि ते या वेबसाईटवर अपलोड करण्यास प्रोत्साहित करा. अशा प्रकारचा आपल्याला हा 15 ऑगस्ट तीन टप्प्यामध्ये साजरा करायचा आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.